नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व कांद्याला आज हायेस्ट भाव किती मिळाला मित्रांनो. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्र चौतीसशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्र चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र चार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक सहाशे चौतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक अकरा हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.